नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेची एक्झाम डेट आलेली आहे. आतापर्यंत आपण फक्त तांत्रिक विभागाचे प्रश्न पाहत होतो. तर आजपासून आपण जे आहे ते मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, जी के या सगळ्या विषयाचे प्रश्न आपण अपलोड करूयात. तर आजचा हा पहिला भाग आहे आणि ओव्हरऑल सर्व सिरीजचा जवळपास एकोणीसावा भाग या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत, ज्यामध्ये फक्त स्पेशल असे मराठी व्याकरणाचे प्रश्न घेतलेत, जे की तुम्हाला सर्व पदांना सेम सिलेबस आहे मराठी व्याकरणाच्या बाबतीत. तर कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात हे सगळ्यांनी पाहून घ्या. आणि ऑलमोस्ट माझ्याकडे खूप साऱ्या पदांचे तांत्रिक आहेत बरं, तर एक वेळा काय करा, कॉन्टॅक्ट करा मला. तर जे काही तुम्हाला तांत्रिक, नॉन टेक्निकल, टेक्निकलचे प्रश्न हवे असतील तर या नंबरवरती संपर्क करून द्या. महत्त्वाचे महत्त्वाचे टॉप टॉप लेवलचे महानगरपालिकेमध्ये झालेल्या परीक्षेसाठी आम्ही बनवलेले आहेत, खूप सारे मटेरियल आहे. सो एक वेळा कॉन्टॅक्ट करून विचारपूस तरी करा. तर पाहूयात पहिला प्रश्न की कणा नावाची कविता जी आहे ती कोणी लिहिली? तर कणा नावाची जी कविता आहे ती कुसुमाग्रज यांची आहे. तर यांचं नाव जे आहे ते विष्णू वामन शिरवाडकर असं म्हणतात किंवा त्यांना विवा शिरवाडकर या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आणि यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारीला आहे बरं. आणि हाच दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून आपण साजरा करतो. आलं लक्षात? हां, बघा इथं तुम्हाला ओव्हरऑल तीन प्रश्न निर्माण झाले. कुसुमाग्रज हे कोणाचं टोप्पं नाव आहे? तर विष्णू वामन शिरवाडकरांचं. यांचा जन्मदिवस कधी आहे? सत्तावीस फेब्रुवारीला. आणि मराठी राजभाषा दिन कधी साजरा करतात? सत्तावीस फेब्रुवारीला. ओके, तर अशा पद्धतीनं करा, लिहून घ्या तिथल्या तिथं. परत पाहायला गेलं केशव सूत, केशव सूत जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला लक्षात असू द्या, कृष्णाजी केशव दामले, हे कृष्णाजी शॉर्टमध्ये लिहितो केशव दामले. ओके, हे त्यांचं परिपूर्ण नाव आहे. आणि त्यांची सर्वात महत्त्वाची फेमस कविता जर सांगायला गेलं तर तुतारी नावाची आहे, हेही नोट डाऊन करून घ्या. परत गोविंदाग्रज यांच्याबद्दल सांगायला गेलं तर यांचं नाव आहे राम गणेश गडकरी. ओके, गणेश गडकरी. आता यांच्या संदर्भात माहिती आपण पाहिली आहे, तरीही लक्षात असू द्या, पहिलं चुंबन नावाची कविता काव्यसंग्रह आहे एक फेमस त्यांचं. परत केशव कुमार आले, तर यांचं नाव प्रल्हाद केशव अत्रे हे आहे बरं, हे नोट डाऊन करून घ्या.
परत यांच्या संदर्भात सांगायला गेलं तर त्यांचा एक काव्यसंग्रह आहे झेंडूची फुले नावाचा, जो तुम्हाला परीक्षेमध्ये खूपदा येतं की झेंडूची फुले नावाची काव्यरचना कोणाची आहे, तर केशव कुमार किंवा प्रल्हाद केशव अत्रे यांचं हे आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीनं अभ्यास करा, कितीही तुम्हाला वेळ असू द्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कव्हर होतील. तर स्पृहा, स्पृहाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. स्पृहा म्हणजे इच्छा, वासना, कामना, आकांक्षा, हे सगळे काय झाले या याचे समानार्थी झालेले आहेत. आलं लक्षात? आता बघा, ईर्ष्या म्हणजे काय? ईर्ष्या म्हणजे एखाद्या गोष्टीला काय विरोध करणे, विरोध करणे, ती नकोशी वाटणे किंवा त्या गोष्टीवर काय ज-, जलन वगैरे म्हणू शकतो आपण. ओके, हे असे काही समानार्थी आहेत. परत आवड, आवड म्हणजे तेच त्याची म्हणजे असलेली आपल्याला जी काही आवड म्हणू शकता तेच त्याचे समानार्थी. परत गरज, हा हे गरज आवड थोडेफार जवळच्या संकल्पना आहेत, परंतु लक्षात ठेवा हे समानार्थी नाहीत, वेगवेगळे शब्द आहेत. परत काय दिलं की आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोहोचविला जातो, तर वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. तर आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोहोचविला जातो यामध्ये वाक्याचा जो काही प्रयोग आहे तर तो कर्मणी प्रयोग आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रयोग कशा पद्धतीनं ओळखला जातो, प्रयोग यावर मी इन डिटेलमध्ये सांगितलंय, मागचे सगळे व्हिडिओ पाहून घ्या. परत षटकोनी नावाचा जो शब्द आहे या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तर समास नावाचा टॉपिक तुम्ही करा, यावर म्हणजे टॉप मोस्ट लेवलचे प्रश्न खूपदा आलेत. प्रयोग नावाचे तीनच प्रयोग जास्त करून येतात, ते सुद्धा करा. परत जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे, अ, साहित्य आहेत, लेखक आणि त्यांचे साहित्य, तर ती सुद्धा पहा. ऑलमोस्ट जे परीक्षेला आले तसे प्रश्न पाहिलात तर बेटर होईल. तर षटकोनी हा जो शब्द आहे तो कुठे मोडतो हो? हा द्विगु समासामध्ये मोडणारा हा शब्द आहे. लक्षात ठेवा, जेव्हा एकसारख्या वस्तू एकत्र येऊन एकच उच्चारण होत असेल, म्हणजे नवरात्रांचा समूह ज्याला आपण नवरात्र म्हणतो, तर हा सुद्धा या द्विगु समासामध्ये मोडतो. आलं लक्षात? त्याच्यासोबत अजून लक्षात ठेवा, पंचवटी नावाचा आहे तर हा सुद्धा जो आहे तो याच्यामध्ये मोडतो. अव्ययीभाव समासामध्ये काय असतं, आता समजा जन्म आहे, आता याच्यासमोर आ लागला म्हणजे या आमुळं या जन्म या शब्दाला जो काही वेगळा अर्थ मिळालाय किंवा एक मोठा अर्थ मिळालाय, त्यामुळे हे अव्ययीभाव समासामध्ये मोडतं. म्हणजे जो काही मूळ शब्द आहे त्या मूळ शब्दाला जे काही अगोदर लागो तर त्याच्यामुळे जो काही अर्थात होणारा बदल आहे तर तशा पद्धतीच्या शब्दाला अव्ययीभाव. एक नॉर्मल कॉन्सेप्ट सांगतोय, खूप डीपमध्ये आहे बट डीपमध्ये करायची आवश्यकता नाही, नॉर्मलमध्ये करा. परत विद्वान या शब्दाचं लिंग बदला तर विद्वान म्हणजे काय हो, हे विद्वान, तर विद्वान म्हणजे तर त्याचा जो आहे विद्वान हे शब्द पुरुषाला वापरतात किंवा पुल्लिंगी आहे, तर त्याचंच स्त्रीलिंगी असणारं विदुषी हे आहे. आलं लक्षात? हा, परत पाहायला गेलं विदुर, विदुर आणि विधवा हे एकमेकाचे लिंग बदललेत किंवा विरुद्धार्थी शब्द सुद्धा म्हणू शकता. याच्यामध्ये सांगायला गेलं विदुर म्हणजे काय, ज्याची पत्नी मृत्यू. परत विधवा म्हणजे काय, ज्याचा पती मृत्यू. ओके, अशा संकल्पना आहेत, नॉर्मल आहेत. तुम्हाला फक्त तशा पद्धतीचा अभ्यास करावा लागेल, त्या पद्धतीचे प्रश्न करावे लागेल. परत वाक्याचा प्रकार ओळखा. तर वाक्याचा प्रकार, मी उत्तीर्ण झालो कारण खूप अभ्यास केला, मी आहे ते. हां, तर मी उत्तीर्ण झालो कारण मी खूप अभ्यास केला, हा एक नॉर्मल सेंटेन्स असलेला शब्द आहे. आता बघा याच्यामध्ये काय आहे की मी उत्तीर्ण झालो, इथं कारण आलंय, ओके, आणि मी खूप अभ्यास केला. हा, तर बघा आता बघा मी उत्तीर्ण झालो कारण त्यानं काय केलं होतं, अभ्यास केलं होतं, म्हणजे तो अभ्यास केला म्हणून उत्तीर्ण झाला. म्हणजे या वाक्यावर हे वाक्य काय आहे, अवलंबून आहे, किंवा हे वाक्य जे आहे ते प्रधान वाक्य आहे, मुख्य वाक्य आहे, आणि हे जे आहे ते गौण, गौण म्हणजे उपमुख्य वाक्य. तर अशा पद्धतीचं जेव्हा सेंटेन्स येतं तर त्याला मिश्र वाक्य म्हणतात. म्हणजे जेव्हा हे दुसरं वाक्य जे आहे ते या पहिल्या वाक्यावर अवलंबून असतो तेव्हा ते मिश्र वाक्य असतं. म्हणजे त्याच्यामध्ये काय, एक प्रमुख वाक्य असावं, प्रमुख वाक्य, आणि दुसरं जे आहे ते उपमुख्य किंवा त्यालाच आधारित असावं. म्हणजे सांगायला गेलं त्यांना अभ्यास केला म्हणून उत्तीर्ण झाला. आणि अजून एक सांगतो, समजा आता तुम्हाला सांगायला गेलं की आकाशात ढग जमा झाले, नॉर्मल सांगतो, ढग जमा झाले जमा झाले की मोर नाचू लागतो, की मोर नाचू लागतो. ओके, अशा पद्धतीचं, म्हणजे आकाशात ढग जेव्हा जमा होतात तेव्हाच मोर नाचेल ना, त्यामुळे अशा पद्धतीचं पहिलं वाक्य महत्त्वाचं असावं, त्याच्यावरच अवलंबून दुसरं वाक्य असावं, अशा पद्धतीला मिश्र वाक्य म्हणतात. केवल वाक्यामध्ये फक्त एवढंच, मी खूप अभ्यास केला हे फक्त केवल वाक्यामध्ये मोडतं. आणि त्यासोबत संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर या दोघांना पण जोडावा आणि त्यांचा दोघांचा अर्थ जो आहे तो एक सारखा सारखा असावा किंवा वेगवेगळा असला तरी चालेल. म्हणजे काय, मी खूप अभ्यास केला व व मी उत्तीर्ण झालो, हे अशा पद्धतीने जे व आलंय उभयान्वयी अव्ययाचा, ते जर या दोघांना जोडत असेल तर ते संयुक्तमध्ये मोडतं. झालं असेल माझ्या मते क्लिअर. ओके, परत खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जहाल म्हणजे काय, रागिष्ट, ज्यांना फक्त हत्यारे वगैरे, म्हणजे हे काय करत होते, दोन गट होते अगोदर स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, एक जहाल गट एक मवाळ गट म्हणून. तर त्याच्यामध्ये जहाल म्हणजेच काय, रागिष्ट, आणि मवाळ म्हणजे काय, समजदार, पत्रव्यवहार वगैरे करून सुलाह वगैरे करणारे. परत कोणता, हां असू द्या, हे शास्त्रज्ञ कोणते आहेत, विल्यम रोंटेज यांनी या एक्सरे किरणाचा शोध लावलाय.
परत किस्सेशास्त्रज्ञाचे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हे जे आहे ते डॉक्टर सुनील विभुते यांचं हे फार फेमस पुस्तक आहे बरं. खूप महाराष्ट्रातलं फेमस म्हणा किंवा साहित्यातलं एक महत्त्वाचं आहे. तर बघा, आता तुम्हाला कालच्या सेशनमध्ये काळासंदर्भात सांगितला होता, तर हा प्रश्न जो आहे तुम्ही काय करा, कमेंट करून द्या. आणि जमलं तर तीन वाजता संध्याकाळी, सॉरी दुपारी तीन वाजता आपण काय करूयात, जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे जी केचे आहे, जी केचा सेक्शन राहिला आहे ना, सो जी केच्या सेक्शनचा आपण तयारी करून घेऊयात, इन डिटेलमध्ये पाहूयात. त्या अगोदर सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि अशा पद्धतीचे एम सी क्यूज माझ्याकडे आहेत स्टडी मटेरियलसाठी, एक वेळा कॉन्टॅक्ट करून पहा. ओके, हा माझा नंबर आहे किंवा खाली आहे. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि करा स्टडी, खूप कमी वेळ आहे बरं. चला, भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.